नमस्कार मंडळी, आज बघूया खास पद्धतीची मसाला kothimbir vadi. ताजी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली. आता यात जिरे, ओवा, पांढरे तीळ, गरम मसाला, जिरे पूड, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता यात बाइंडिंगसाठी चणा डाळीचं पीठ आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा आणि त्याचे असे छान रोल बनवून घ्यायचे. एका पातेल्यात पाणी गरम करून त्यावर मोदकाच्या चाळणीत हे रोल 15 मिनिटं वाफवून घेऊया. थंड झाल्यावर याचे छोटे काप करून घ्यायचे. कढईत तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आणि त्यात या वड्या टाकायच्या. वड्या मस्त फ्राय करून घ्यायच्या. वरून थोडं कारळ्याचं कूट घालून खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. तुम्ही या वड्या डायरेक्ट डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण असा मसाला करून बघा, चव अजून वाढते. तयार आहेत आपल्या चटपटीत कोथिंबीर वड्या. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.